प्रभाग क्रमांक 10 मध्ये रेणुका माता आणि महाकालेश्वर मंदिरात भव्य डोमचे लोकार्पण. किर्तन केसरी हरिभक्त परायण झावरे महाराजांचे कीर्तन. उद्घाटन आमदार Seema Hire यांच्या शुभ हस्ते. नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 10 येथील राधाकृष्ण नगरमध्ये असलेल्या रेणुका माता आणि महाकालेश्वर मंदिरात भव्य नवीन डोमचे लोकार्पण होणार आहे. आमदार सीमा Mahesh Hire यांच्या स्थानिक विकास निधीतून बांधण्यात आलेला हा डोम शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी भाविकांसाठी खुला होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील नामवंत कीर्तन केसरी हरिभक्त परायण कविराज झावरे महाराज यांच्या भावपूर्ण कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तनाची वेळ सकाळी 10 ते 12 अशी असणार आहे. या डोमचे उद्घाटन आमदार सीमा Mahesh Hire आणि भाजपा ज्येष्ठ नेते Mahesh Hire यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमासाठी भाजपा शहर अध्यक्ष Sunil Kedar तसेच सातपूर मंडल अध्यक्ष Narayan Jadhav प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
मित्रमंडळ व महाकालेश्वर मित्रमंडळातर्फे आपल्या या रेणुका माता मंदिरासमोर व महाकालेश्वर मंदिरासमोर हा जो डोम झाला, सौ सीमाताई हिरे, पश्चिम मतदारसंघातील सीमाताई हिरे यांनी जो डोम आपल्याला कमी दिवसात दिला, त्याचा मोलाचं सहकार्य गणेश भाऊ बोलकर तसे बोलकरताई आणि कमी दिवसामध्ये सांगळे आप्पांनी सर्वात जास्त या डोमसाठी परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यानिमित्त शनिवारी 6 तारखेला आपल्या या लोकार्पण होणार आहे. त्यानिमित्ताने आपल्या मंडळाचे पूर्ण पदाधिकारी सर्वांनी उपस्थित राहावं आणि कीर्तनाचा लाभ घ्यावा. झावरे हरिभक्त पारायण झावरे महाराज पारनेरकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर कार्यक्रमानंतर 12 वाजता आपला महाप्रसाद आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविकांनी नगरातील प्रसादाचा या कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि आपली उपस्थिती दाखवा, अशी सर्वांना आप्पातर्फे आणि मंडळातर्फे सर्वांना कळकळीची विनंती आहे.
यावेळी सातपूर मंडल पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपा सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
Renuka Mata Mandir आणि Mahakaleshwar Mandir या मंदिराच्या पटांगणामध्ये सीमाताई Mahesh Hire यांच्या माध्यमातून आणि यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी 50 लक्ष निधी देण्यात आला होता आणि त्या निधीतून या ठिकाणी या सभामंडपाचं काम गेल्या 4 महिन्यापासून चालू होतं आणि ते पूर्ण झालेलं आहे. खऱ्या अर्थानं आम्ही मंडळाच्या वतीनं ताईचं या ठिकाणी धन्यवाद मानणार आहे, कारण एवढं मोठं काम त्यांनी या मंदिरासाठी दिलं आणि आमच्या या डोमच्या या कामामुळे या परिसराचा खऱ्या अर्थानं एक नावलौकिक किंवा ही वास्तू डौलदार वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. म्हणून रेणुका माता महाकालेश्वर सांस्कृतिक क्रीडा कला क्रीडा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि पुनश्च एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या संधीचा आणि या कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती आपल्याला सर्वांना करतो. जय हिंद, जय श्रीराम.
हा कार्यक्रम सातपूरचे सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे, कलावती सांगळे तसेच रेणुका माता महाकालेश्वर सांस्कृतिक कला व क्रीडा मित्र मंडळ यांच्या वतीने भव्य स्वरूपात आयोजित केला आहे. आयोजकांनी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.